हरे कृष्णा, जय श्री महाकाल, हर हर महादेव। आज हम लोग हैं मुंबई में और अपना ये मंदिर है। मंदिर में आया हूँ सुबह सुबह दर्शन करने के लिए माता जी के, हनुमान जी के और महादेव जी के। तो कल हम लोग गए थे उज्जैन महाकाल और आज मेरा मुंबई में है पहला दिन, क्योंकि जिस दिन आया था मैं उस दिन गया था उज्जैन और 2 दिन एंजॉयमेंट दर्शन वगैरह करने के बाद आज मैं हूँ मुंबई में मलाड अपने घर पे और मंदिर के दर्शन वगैरह करके अभी निकलते हैं अपने काम पे, सबसे मिलते जुलते हैं। और यहाँ पर अपना किशन भाई है, वो भी दर्शन करने के लिए आया है महादेव के दर्शन वगैरह करके। अब चलते हैं बाहर, अपना कुछ बाकी का काम है वो करते हैं। सुबह सुबह मलाड में जाकर सबसे मिलकर अभी मैं जा रहा हूँ कल्याण, नमन और प्रणील को मिलने। अभी पहुँचा हूँ Matunga, Matunga road. Now we are at Dadar station और यहाँ पे ये सिस्टम है बैग अटकाने का आगे। अगर बैग पीछे लटकाऊंगा तो बैग पीछे के पीछे निकल जाएगा गर्दी में, रश में। इसके लिए ऐसा बैग आगे लेते हैं यहाँ पे ट्रेन में चढ़ते टाइम अक्सर। आपको दिखाने के लिए मैं ऐसा अभी रखा हूँ। एक बार ट्रेन से उतर जाने के बाद पीछे ले सकते हैं, लेकिन ट्रेन में चढ़ने के पहले ऐसा आगे रखना पड़ता है। और अभी जा रहा हूँ मैं कल्याण के लिए ट्रेन चेंज करने और अभी देख रहा हूँ मैं बदलापुर फास्ट है, वहाँ से जाएंगे कल्याण। ये देखो सभी लोग अपना अपना बैग आगे पीठ के आगे रखते हुए, सब लोग आपको वैसे ही नजर आएंगे। अगर बैग पीछे रखा तो आपका बैग गया समझो। ये देखो, ये देखो। कल्याण स्टेशन ट्रेननी आलो होतो ना आता।
बरोबर संध्याकाळी 6:30 वाजता मी पोहोचलो नमन प्रणीलकडे आणि दोघं पण मस्ती करतायत बाहेर, खूप मस्ती करतायत. आणि आल्या आल्या मी बघितली वहिनीने केलेली पूजा, खूप मस्त वाटली मला पूजा. घरात एंट्री केलं केलं असं एकदम मस्त फ्रेश वाटलं. आता यशोदाला दाखवणार मी अशी पूजा आणि तिला पण सांगणार अशीच पूजा करत जा तू यशोदा. आणि आता घेतोय मी चहा आणि बाळादादाला मी बोललो मी आलोय तर कल्याणला आणि थोड्याच वेळात येतो. तर बाळादादांनी वहिनी साहेबांना ऑर्डर दिली आहे की आकाश आलाय म्हणून एकदम मस्त फर्स्ट क्लास असं जेवण बनव. आता बघूया वहिनी साहेब काय बनवतात ते फर्स्ट क्लास छानसं असं. बाळादादा तर बाहेर गेलाय, नमन प्रणील बाहेर आहेत. आता त्यांना घेऊन जातो मी बाळाकडे आणि बाळाकडे थोडंसं टाइमपास वगैरे करून मग नंतर परत येऊया आपण 8 वाजता जेवायला. काय बनवलं वहिनी साहेबांनी बघूयात. तोपर्यंत घेतो मी चहा. हे बघा प्रणीलची मस्ती. काय करतो प्रणील?
खेळतोय.
कसा खेळतो?
टीचर इथे खेळतोय.
असं नाचून दाखव ना. असा खेळतो तू नाचून नाचून? कोण नाचतं माहिती आहे ना? मंकी नाचतो, मंकी. हे सगळे फ्रेंड्स आहेत तुझे? काय काय नाव आहे सांग.
परी, शिजन, शिव, काव्या.
हिचं नाव काय?
काव्या.
काव्या. से हाय. चल मग आता घरात. नको मस्ती करायची तुला?
खेळायचे.
मस्ती करायची बोल, खेळायचं नाही.
मस्ती करायची.
हा.
लाईट कधी बंद चालू होते.
कोणती?
मी बोलतो काका लाईट बंद करा तर बंद करतात.
आणि नमन पण मस्ती करत होता. मी व्हिडिओ चालू केला की लगेच येऊन बसला घरात.
किती खोटं, मी पहिल्याच इथं का
हा, तू खूप मस्ती करत होता, बघितलं मी आत्ताच.
मम्मी.
आणि आता वाजले आहेत 8:45 आणि मी गेलो होतो बाळादादाच्या ऑफिसमध्ये आणि आता 9:55 आहे आपली ट्रेन. तर 9:30ला तरी निघावं लागेल लास्ट टू लास्ट आपल्याला घरून, कारण की इकडून 10 ते 15 मिनिटाच्या अंतरावरती आहे स्टेशन, कल्याण स्टेशन. तर आता वाजले आहेत 8:45 आणि बाळादादाने वहिनी साहेबांना सांगितलं होतं लवकरात लवकर जेवण बनवून ठेव. तर वहिनी साहेबांनी काय बनवलं आहे बघूया थोड्याच वेळात. संध्याकाळी 7:30 वाजता चालू केला आता स्वयंपाक करायला, 9 वाजेपर्यंत स्वयंपाक रेडी झाला आहे आणि या स्वयंपाक रेडी आहे. काय काय आहे मला तर काय माहिती नाही, पण स्वयंपाक रेडी आहे.
एक मिनिट, देवाला ठेवूया. हे चपाती, फ्लावरची भाजी, साधा भात, व्हेज पुलाव, डाळ, येस, खीर, चटणी, पापड, सलाड.
व्हेजच आहे ना पुलाव?
सलाडमध्ये आहे काकडी अँड टोमॅटो.
बाळादादाच्या घरी व्हेजच बनतं, त्याच्यामुळे व्हेजच असणार नक्कीच. स्वयंपाक बघूनच वाटलं मला खूप चांगला असेल. आणि आता वाजले आहेत 9:20 आणि बरोबर 9:55 येते ट्रेन स्टेशनला. तर लवकर आपल्याला जावं लागेल, कारण की 10-15 मिनटं अगोदर गेलेलं बरं असतं. त्याच्यामुळे माझी बॅग पण पॅक झालेली आहे. चलो, आणि चाललो आहे. मला सोडायला आला आहे नमन आणि प्रणील आणि बाळादादा. एग्जैक्टली 10 बज के 10 को 10 कम है, मतलब 9:50, और हम पहुंच गए कल्याण स्टेशन. और ये कल्याण स्टेशन पे खड़ी है Vande Bharat train, Vande Bharat express, but अपना तिकीट है Latur express. <laughs> Platform number 6 Kalyan स्टेशनवरती आपली गाडी आली आहे लातूर एक्सप्रेस.
S2 अपना है, S1। चलो, S1। बाकी सारी की सारी रूट पर ये जो ट्रेन है, नई ट्रेनें आ चुकी है, लेकिन अपने लातूर के रूट पे ये ट्रेन कभी चेंज होगी पता नहीं। तो चलते हैं अपनी सीट पे। ये है अपनी सीट, मिडल बर्थ। किती दिवस झाले तुला भेटून? किती दिवस झाले? हं? धमा दमू. हं? डमीला किती दिवस झाले भेटून? हं? हं?
तिला बघा.
डमडी.
खुशी माई निघले.
हो हो हो. नमी ए निधी. हा.
मी आहे इथं.
आई बी हाय, मी पण हाय. मोबाईल हाय. ऐ, फोनवर कसं बोलत होतीस तू? ए ये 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 ए ये ये ये. भीती दाखवतीस काय मला? अरे. काय?
कुठे गेलतो सांगा तिला सगळं.
फिरायला गेलो होतो मी. मुंबईला गेलो होतो, तिकडून पाया पडायला गेलो होतो उज्जैनला. तुला प्रसाद आणलोय. हा, आणलोय. गोड आवडतं का तुला? आवडतं का नाही?
बापलेकीचं प्रेम बघा.
म्वा.